जय मल्हार बांधवांनो, आज धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी दिपकभाऊ बोऱ्हाडे यांचा चौदावा दिवस उपोषणाचा आहे आणि काल आणि आज दिवसभर काय घडामोडी झाल्या हा खरं तर प्रकर्तेसमोर प्रकर्तेने जनतेसमोर येणं गरजेचं आहे. आत्ताच मी दीपक भाऊंशी त्यांच्या फोनवरती चर्चा केली. दीपक भाऊंची तब्येत जरा ढासळली, बी पी आणि साखर थोडा बी पी वाढल्याचं निदर्शनास आलं. त्यांना तब्येतीची काळजी घ्यायला सांगितली. माझी समाजातल्या काही ज्येष्ठ नेत्यांना विनंती आहे, आपण थोडं दीपक भाऊशी बोलून त्यांची प्रकृती अतिशय आपल्याला महत्त्वाची आहे. आंदोलनं होत जातील, आंदोलनाच्या पद्धतीनं आपण त्यातून काहीतरी मार्ग काढावा. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आणि समाजातले काही दलाल हे कधीही यांना कशाची काही पडलेली नाही. कोण चौदा दिवस उपोषण करतंय, कोण पंधरा दिवस उपोषण करतंय, परंतु प्रकर्तेनं आज ज्या काही गोष्टी झाल्या त्या बांधवांसमोर येऊन सांगाव्या म्हटलं. आता लेट झालंय तरी पण काही झोप लागत नाही शांत. उद्या धनगर समाजाने प्रकर्तेनं महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलंय. त्यामध्ये माझ्या काही बांधवांनी आज मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्या जाळ्यामध्ये उड्या टाकून घोषणा देऊन एक गेंड्याच्या कातडीच्या सरकारच्या कानामध्ये जाऊन ओरडून सांगितलं की आम्ही आंदोलनं करून, आम्ही उपोषणं करून, आमचा समाज एकत्र होऊन सुद्धा तुम्हाला आमच्या भावना पोचत नसतील तर जिथं या राज्य सरकारचा कारभार चालतो त्या मंत्रालयीन दरबारी माझ्या बांधवांनी जाळीमध्ये उडी टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि आक्रोश करून या सरकारला समाजाच्या भावना सांगण्याचा प्रयत्न केला. विषय क्रमांक दोन, आज भायगाव गावचे सरपंच गोविंद आबा जाधव यांनी दीपका भाऊंच्या या आंदोलनाच्या समर्थनात किंवा या सरकारला जाग आणण्यासाठी स्वतःची कार पेटवून दिलेले आणि मग हा समाजाचा उद्रेक सरकारने थांबवावा. धनगरांचं रक्त एकदा पेटलं तर तुम्हाला थांबणं शक्य होणार नाहीये. आमची हात जोडून विनंती आहे. दीपक भाऊंची तब्येत बिघडली, माझ्या बांधवांनी जाळीत उड्या टाकलेल्या आहेत, माझ्या सरपंचानी गाडी स्वतःची पेटवून घेतलेली आहे.
अजून तुम्हाला कुठल्या भाषेमध्ये सांगायचंय? खरं तर काल जी मंत्रालयामध्ये बैठक झाली, मी पोट तिडकीने सांगत होतो दीपक भाऊ किंवा तिथल्या आंदोलन करणाऱ्या माझ्या सिस्टीम मंडळाला, विशेषतः यशपाल भिंगे सरांचं पण मागा लाईव्ह ऐकलं तर वेळोवेळी मार्गदर्शन करतात, परंतु मी जे बोलतोय तेच यशपाल भिंगे साहेब सुद्धा सांगतायत, परंतु भिंगे सरांची भाषा थोडी सॉफ्ट आहे आणि माझी थोडी कडक आहे. कारण काय होतंय, सॉफ्ट बोलून काय म्हणजे ह्या आपल्या हरामखोरांना, दलालांना सुद्धा ते पचनी पडत नाही, त्यांना त्यांची अवकातच दावावं लागेल. ज्यावेळेस समाज अशा आपल्या ह्या आता म्हणजे ऐतिहासिक निर्णयापर्यंत पोहोचतो, एवढं आंदोलन सिगेला पोहोचवतो. काल जी मी विनंती करून सांगितलं होतं की कृपया करून मुंबईला कोणी जाऊ नका, शिष्टमंडळाला कोणाला भेटायला यायचंय ते जालन्याला येऊ द्या, तिथे रेस्ट हाऊसला पास, आणि दीपक भाऊच्या तिथल्या लोकांनी ज्या कमिटीने काय पाच दहा लोकांची जेवढी नावं त्यांनी स्वतः नावं जाहीर करायची आणि तेवढ्याच लोकांनी तिथं चर्चेला जावं. परंतु मी गणेश केसकरांशी सकाळी बोललो, त्यांनी तिथली सिच्युएशन सांगितली की प्रत्येक जण तिथं येतोय आणि मग आम्ही समाजाचं नाही का, तुझा एकट्याचा समाज आहे का, तुला काय उक्त दिलंय का, आणि अशी लोक तिथं गर्दी करतायत, खूप बोलतायत, ज्यांना राजकीय त्याच्यामधला अभ्यास नाहीये. मी तर एवढं अजून ठणकावून सांगितलं होतं की या महायुतीमध्ये भाजप असेल, एकनाथ शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, या गटाशी संबंधित लोकांना त्या बैठकीमध्ये तुम्ही नेऊच नका, कुणी किती विद्वान आणि बुद्धिवंत असू द्या. समाज एवढा आपला मागासलेला नाहीये. विरोधी पक्षामध्ये सामाजिक काम करणारे सुद्धा आपले काही बुद्धिवंत लोक आहेत, काही वकिलांची टीम आहे, परंतु आपण उपोषणकर्त्यांनी सुद्धा सरकारबरोबर चर्चा करायला सुद्धा एक सिलेक्टिव्ह माणसं पाठवली पाहिजेत आणि सरकारला सांगितली पाहिजे आम्ही जेवढी नावं दिलेत तेवढीच लोक त्या मीटिंगमध्ये घ्या. परंतु गणेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मी परवाही लाईव्ह मध्ये बोललो होतो की समाजातले जे स्वयं म्हणजे काय त्याच्यामधले त्या लोकांची तिथं गेल्यानंतर मुख्यमंत्र्याबरोबर फोटो काढायचं, आज आले फोटो सोशल मीडियाला, मुख्यमंत्र्याबरोबर उभं राहून फोटो काढायची घाई गडबड, हस्तांदोलन करायची घाई गडबड, हे कुठंतरी समाजाला फार अधोरेखित करणारं आहे. खरं तर मला काल त्या बैठकीला दिसताना सुद्धा तिथं टेबलवर एक पुष्पगुच्छ सुद्धा दिसला. हे फार मोठं दुर्दैव आहे.
आणि माझी विनंती आहे की तुम्ही सत्ताधारी संबंधित असणाऱ्या पक्षाच्या कुठल्याही माणसांकडून अपेक्षा करू नका, मलाही त्यात धरू नका. पण मी समाजाबाबतीमध्ये समाजाच्या संदर्भात ज्या काही भूमिका आहे ते स्पष्टपणे मांडणार. मला माझ्या समाजाचं नुकसान होताना मला सहन होणार नाही. मला कोण काय म्हणतं माझ्यात धमक आहे, मला कुणी काय म्हणू द्या, परंतु वस्तुस्थिती मांडणं तेवढी गरजेचं आहे. आज दिपक भाऊंची तब्येत बिघडली, उद्या चक्का जाम आहे, आपला सरपंच गाडी पेटवून घेतोय, आमचे बांधव तिथं मुंबईला काय बसून आहेत आणि समाजातले बांधव जातीनं ते धनगर आहेत म्हणतायत. मला वैयक्तिक विषयाकडे जायचं नाही, परंतु आज ज्या काही गोष्टी झाल्यात चोवीस तारखेला सुद्धा जाणून बुजून समाजाला मीडिया मिळाला नाही, मिळून दिला नाही या या सरकारमधल्या लोकांनी. हे सगळ्या समस्त धनगर समाज बांधवांना माहीत आहे. तुम्हाला चोवीस तारखेला मीडिया मिळून दिला नाही. चोवीस तारखेला सोलापूरला हिंदुत्ववादाचा कार्यक्रम होता, परंतु कसा कॅन्सल झाला ती गर्दी बघून काय झाला काय माहीत नाही. परंतु आजही मी समाजासाठी बोलतोय. आता बरेच जण म्हणतील मी समाजातल्या कुणाला कुणाला टीका करत नाही, वस्तुस्थिती मांडतोय. या महाराष्ट्रामध्ये धनगराचे नेते म्हणून जर कोण असतील तर हा गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके यांच्याकडे महाराष्ट्रातला सगळा मीडिया आज या दोघांकडे आहे. परंतु हे दोघेही ठामपणे धनगर आरक्षणावर बोलत नाहीत. लक्ष्मण हाके तेवढा त्याच्यावर कुणी काय त्याची कॉलर धरली, त्याला कुणी काय हाणायच्या अवस्थेत आले, अडवलं की म्हणतो धनगराच्या पोराला अडवलं, पण त्याचंही धाडस झालं नाही त्या उपोषणस्थळी जाऊन भेट द्यायची. अरे ना भेट देऊ दे, तू तुझं वैयक्तिक लाईव्हवरनं सगळं आभाळ हे पलतो ना. धनगर आरक्षणाविषयी काय भूमिका आहे का तुझं दुकान बंद पडतंय? नसेल भूमिका घ्यायची तर परत धनगराचं नाव काढायचं नाही. आणि विशेषतः मला समाजाला सांगायचं आहे, ते गोपीचंद पडळकराचं आणि जयंत पाटलाचं भांडण जे आहे ते भारतीय जनता पार्टीचं आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं आहे. त्यात समाजाचं काय घेणं देणं नाही. त्या समाजामधले काय भाजपचे कार्यकर्ते असतील त्यांना गोड लागत असेल, आम्हाला काय त्या जयंत पाटलाचं बी त्या पडळकराचं बी काय घेणं देणं नाही. एकमेकाच्या बोकांडी बसा. पण तुम्ही आज आज सुद्धा त्या आरेवाडीच्या कार्यक्रमातून वेडी वक्तव्य करायची, टीआरपी मिळून समाजाचा मुद्दा आहे त्या समाजाचा विषय बाजूला राहतोय. उद्या सांगलीला त्यांनी कार्यक्रम ठेवलाय, उद्या धनगर समाजाने महाराष्ट्रभर चक्काजाम ठेवलाय आणि उद्या भारतीय जनता पार्टीने कार्यक्रम ठेवलाय. मीडिया परत तिकडे जाणार, आमच्या चक्काजामला मीडिया नाही लावणार. तुम्ही चक्काजाममध्ये सामील नाही का होणार? आणि आज प्रकर्त्यानं गोपीचंद पडळकरांच्या बोलण्यामध्ये जाणवलं त्याला धनगर समाजाला सांगावं लागलं की मी सरकार आणि समाजाचं जेव्हा वेळ येईल तेव्हा मी समाजासोबत आहे. उद्या समाजाचं चक्काजाम आंदोलन आहे, तू कुणासोबत आहे? चक्काजाम आंदोलनात आहे का सरकारच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमात आहे? त्यामुळं समाजाला कुणाला काय सांगायची गरज नाही. कोण दलाल आहे, कोण किती लायकीचा आहे, ती अख्खा समाजाला माहित आहे. गो बॅक मोदी म्हणणारा, बिरोबाची शपथ घालणारा, भाजपला मतदान न देणारा म्हणणारा आरक्षणासाठी परवा जालन्याची गर्दी बघून थोडी भाषा बदलली. देवाभाव देवाभाव, अरे देवाभावचे तुला वैयक्तिक फोन येतात, सांग ना देवाभावला फोन कर, जा तिथं दीपक बोराडेला भेटायला, तिथनं लाव फोन, आमचं काय झालं म्हणाव. या हाकेला महाराष्ट्रात जातीवाद पसरवायला एक हे सरकार सुरक्षा देत आहे, म्हणून ही हाके त्या मुख्यमंत्र्याला कोण काय बोललं की हाकेची तळपायाची आग मस्तकाला जाते. आम्हाला त्या मराठा ओबीसीच्या आंदोलनामध्ये काउंटर करायचं नाही, पण आम्ही ओबीसीचंही काम करतो आणि धनगर समाजाचंही काम करतो, पण प्रथम समाज, नंतर काय असेल ते जग. आज एवढी वाईट परिस्थिती आहे, याच्यामध्ये कोण बोलायला तयार नाही. आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे, उद्या चक्काजाम आहे, वेगवेगळी सगळं आंदोलन भरकटून गेलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस समाजाला जर ही काल जी मंत्रालयामध्ये भेटण्याची स्ट्रॅटर्जी होती, कोण लोक होती, काय होती, सत्तावन्न मिनिटं चर्चा चालली, काय झालं त्यामध्ये? मी आज महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो, गोप्या हा देवेंद्र फडणवीसचा कुत्रा आहे, कुत्रा समाजाचा नाही येतो. तू कितीही सांग मी समाजाचा आहे म्हणून. गेल्या वेळेस बी विधानसभेला हेलिकॉप्टरनं सभा काढून वेगळी स्टेटमेंट करून आंदोलन भरकटवलं आणि आज आणि उद्याही तेच होत आहे. समाजाचं आंदोलन भरकटवायचं चालू आहे, मीडिया डायव्हर्ट करायचं चालू आहे. अरे जीव द्यायला लागलेत माणसं, जाळीत उड्या टाकतायत, गाडी पेटवून देतायत. दीपक भाऊचा बीपी वाढलाय, त्यांची तब्येत बिघडली आहे, याच्याविषयी नाही काय?
खाली भिकारचोट काय कमेंट करतायत, किती पैसे घेतले भुकायचे. अरे तो तुमचा धंदा आहे पैसे घेऊन करायचा, आणि मला काही फरक पडत नाही. एक तुम्हाला सांगतो, त्या जयंत पाटलाचं आणि त्या पडळकराचं घेणं देणं नाही, पण एक दिवस हा गोप्या त्या जयंत पाटलाचा प्रचार करताना तुम्हाला दिसेल. आम्हाला त्यांच्या पर्सनल गोष्टीमध्ये काहीच करायचं नाही, पण सध्या समाजाची एवढी वाईट परिस्थिती असताना याच्यामध्ये तुम्ही दुसरे विषय भरकटवता. समाजाचा विषय कुठं, नुसतं नॉर्मल देवाभाऊ तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट द्या. अरे तू काय मागतोय? गेले पंधरा दिवस झालं समाज मागतोय ना सगळा, तू काय त्याच्यापेक्षा वेगळं करतोय? सरकारचा आमदार म्हणून, देवाभाऊचा चमचा म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पलीकडे काय करतो? त्यामुळं कुणी काय करावं काय करावं ठरा ठराविक गोष्टीची मी पण तुम्ही काय प्रस्थापित वगैरे ते लढता ते म्हणताना बोलताना पाच दहा टक्के त्याही गोष्टीची मी समर्थ आहे, मग शंभर टक्के काय चुकीचं म्हणत नाही, पण विरोधाला विरोध करायचा, काहीतरी बोलायचा अशी नाही अवकात. पण सध्या टायमिंग काय आहे, सिच्युएशन काय आहे, समाजाची परिस्थिती काय आहे, आणि जाणून बुजून ही समाजाला कोर्टामध्ये दाबून नेण्याचं काम करतायत, कोर्टामध्ये लढाई लढायचं काम करतायत. आणि कोर्टामधली लढाई कोर्टामध्ये चालू द्या, आमची रस्त्यावरची लढाई ती रस्त्यावर चालू द्या. या राजकीय देवेंद्र फडणवीसाची इच्छाशक्ती असेल तर कोर्टामध्ये जावंच लागणार नाही, तो अलीकडेच विषय मिटल. पण देवेंद्र फडणवीसाला जाणून बुजून कोर्टामधली लढाई चालू ठेवायची आहे आणि समाजाला दाखवायचं आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय. आणि सत्तेचा काळ असेल, त्याचा राजकीय उमेदीचा काळ आहे, तो भोगून घ्यायचा आहे. बसा दहा वीस वर्ष कोर्टामध्ये एरजाऱ्या मारत. ठीक आहे, ह्याच्यापेक्षा काही बोलायचं नाहीये. परंतु जर तुम्हाला पक्ष आणि सरकार, पक्ष आणि समाज यामधलं निवडायचं असेल तर दहा दिवस समाज आमचा रस्त्यावर आहे, दहा दिवस समाज बोंबलतोय. समाजाच्या ऍक्टिव्हिटीमध्ये किती दिवस सामील झाला? चोवीस तारखेला आला, तासभर बसून गेला. दहा बारा दिवसात एक तास वेळ आहे का समाजासाठी? आणि समाज मी निवडेन सरकार निवडायच्या वेळेस म्हणतो, मग काय यामध्ये भूमिका काय समाजाची कुणी करायची?
आरक्षणावरच बोलतोय. काही फेक अकाउंटवाले म्हणतात आरक्षणावर बोल, तुला समाजाच्या माणसावर बोलायचा अधिकार कोणी दिलाय? मी दलालावर बोलतोय, पक्षांच्या, समाजाच्या माणसावर नाही बोलत. आणि तो समाजाचा माणूस असता तर कुठं तिथं त्याला जे काय करता येत आहे ना समाजासाठी, सरकारला भुंगा लावला असता त्यानं. पंधरा दिवस माझा समाज रस्त्यावर आहे, तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, भले काही निर्णय घ्या, किंवा येऊन तिथं काय दीपक भाऊला भेटून फडणवीसांनी काय आश्वासन द्यायचं ते द्या. दीपक भा दीपक भाऊची तब्येत एकदम खालावली आहे. अरे माणूसही महत्वाचा आहे ना आरक्षणाचा. का एखाद्याचा जीव आजपर्यंत दिलेत गेलेत, आत्महत्या केल्यात, अजून एखादा जीव देऊन तुम्हाला काय मिळवायचंय का? तो फडणवीसापाशी गेलो आणि फडणवीसाने असं केलं, फडणवीसचा आहे मी देवाभाऊसाठी छातीचा कोट करतो. अरे तो राजकीय विषय झाला, छातीचा कोट कर नाही तर तिकडे ढाल करतो, तो तुमचा भारतीय जनता पार्टीचा विषय आहे. समाजासाठी देवेंद्र फडणवीसांनी जो शब्द दिलाय, देवेंद्र फडणवीसांनी आमची विनंती आहे त्यांना की त्यांनी सांगावं एकदा स्पष्ट. आम्हाला दुसऱ्याकडून कुणाकडून अपेक्षा नाही, तुम्ही काहीतरी कराल असं धनगर समाजाला अपेक्षा होती, आणि मग ती आहे तर तुम्ही स्पष्ट सांगावं, अन्यथा समाजाचा उद्रेक. आज गाड्या पेटायला लागलेत, आज आमच्या सरपंचांनी स्वतःची गाडी पेटवून घेतली. फडणवीस तुझी गाडी पेटायला लय वेळ लागणार नाही, होळकर म्हणतात होळकर. आणि दीपक भाऊच्या काय जर तब्येतीला जीवाला बरं वाईट झालं तर मग तुम्ही आणि आम्ही आहे, तुम्ही काय तो निर्णय घ्या पटकन, या आंदोलनाची आम्हाला दिशा सांगा, नाहीतर हे असं घोंगडं भिजवत ठेवू नका. आणि मी दीपक भाऊच्या तिथल्या आयोजक आंदोलनाच्या कमिटीमधल्या लोकांनाही विनंती करतोय की आपण हे उपोषण जास्त दिवस चालवू नका. उद्या काय तो उद्या चक्काजाम करून उद्या चार पाच वाजेपर्यंत काहीतरी निर्णय घ्या. समाजाचे काही दलाल हे आपल्या आंदोलन चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही, काय होणार नाही, तुम्हाला मीडिया मिळवून देणार नाही. आणि हे लिहून ठेवा, उद्या मीडिया दुसरीकडे भरकटलेली असणार, उद्याची हेडलाईन वेगळ्याच असणार. फडणवीस हे लय चांगलं नाही, लोक मुंबईला बोलवून घ्यायची, त्यातले अर्धे तर सत्तेतले किंवा सत्ताधारी पक्षातलेच पन्नास साठ टक्के लोक होते. काय ला चाललंय काय, तुम्ही सांगताय काय? तुम्ही एक सांगा, आम्ही एसटीत आहोत का नाही?
तेवढंच सांगा, बाकीच काय तुम्ही म्हणताय काल मान्य केलं, मान्य मान्य केलं एस टीत आहे तर तुला काय बाकीची काय अडचण आहे मग? सगळं राष्ट्रपती तर सांगितलं, केंद्र सरकार सांगितलं, सगळंच तुमचं आहे ना, फक्त तुमची इच्छा असायला पाहिजे ना. आणि मलाही समाजाला बांधवांना सांगायचं आहे की सत्य बोलून सत्य मी बोलतोय आणि काही हरामखोर अंधभक्त मला त्या कमेंटमध्ये शिव्या देतात, स्तर सोडून बोलतात, ते त्यांची चुकी नाही. त्यांची जी लायकी कुटुंबाची आहे, जे आईवडिलांचे संस्कार आहेत त्या पद्धतीनं ते बोलतात, त्यामुळे मी त्यांनाही दोष देत नाही. परंतु मी ते शिव्याही खायला समाजासाठी तयार आहे. त्या बिरोबा मी पहिल्यांदा सांगितलंय, मी वस्तुस्थिती मांडताना काही अंधभक्तांना झोंबणार आहे, पण त्या बिरोबाच्या वव्या म्हणून मी नक्कीच स्वीकारेन, पण समाज हितासाठी कायम बोलत राहीन. हा राजकीय विषय नाही, माझं वैयक्तिक कुणाशी ना गोपीचंद पडळकराशी ना हाकेंशी किंवा इतर समाजातल्या नेत्यांशी वैयक्तिक विषय नाही. जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा मी ठणकन ठणकून बोलेल, वस्तुस्थिती मांडेल. आणि आज ज्या दोन तीन घडामोडी झाल्या त्यामुळे याच्यावरती आपल्या सोबत चर्चा करावी म्हणून लाईव्ह आलो, विशेष काहीच नव्हतं. परंतु ज्या मंत्रालयाच्या जाळीत उड्या टाकल्या, गाडी पेटवून घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं दीपक भाऊंचा बी पी वाढला, त्यांची जरा तब्येत खराब झाली. मी त्यांच्याशी फोनवरती सुद्धा चर्चा केली, पण ते एक दहा मिनिटांनी करतो म्हणले. मी थोडं थोड्या सूचना पण दिल्या, तब्येतीची काळजी घ्या. ठीक आहे, समाज बांधवांना जे वाटे उद्या जे धनगराचे आहेत त्यांनी समाजाच्या ज्या आंदोलनाच्या दिशा येतील त्यांनी ठरवा, नाहीतर दीपक भाऊंचं उपोषण सोडवून घ्या, काहीतरी करा. माणूस महत्त्वाचा आहे. आरक्षणाचा विषय एक ना एक दिवस आपण ते मिळवणार आहे, शंभर टक्के होणार आहे. याच माझ्या दोन कोटीतला कुठला तरी एखादा बांधव माझी या आरक्षणाची चिंगारी बनेल, त्याच्या माध्यमातून बनेल. याचा अर्थ याच्या आधी कुणी काय समाजासाठी आंदोलनं केली, काय केलं, गुन्हे नोंद करून घेतले, या लोकांचं योगदान वाया नाही जाणार. विशेषतः कालच्या चर्चेमध्ये म्हणलं होतं की आंदोलनामधले जे गुन्हे आहेत ते पाठीमागे घ्यायचे. काय झालं, एका दिवसात तो गृहमंत्री आहे फडणवीस, एका दिवसात प्रोसेस होऊ शकते राजकीय गुन्हे मागे घ्यायचं. काय झालं, आज संध्याकाळपर्यंत यायला पाहिजे होतं ते त्याचं पत्र वगैरे. ठीक आहे, काय जो निर्णय समाजाने घ्यायचा आहे ते घ्या, जी सिच्युएशन आहे त्याच्यावर मी बोलत राहणार. जय मल्हार.